हा फक्त काही डायलॉग नव्हता तर महाराष्ट्रातील सत्ता जळजळीत वाचतो कधीच कुठे फारस चर्चेत नसलेलं शहाजी बापू पाटील हे नाव याच डायलॉग मुळे महाराष्ट्राला माहीत झालं पण हे शहाजी बापू ज्या मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आले होते तो मतदारसंघ वेगळ्याच राजकीय चेहऱ्यासाठी ओळखला जातो मी जे सांगते ते सांगोला विधानसभा मतदारसंघाबद्दल तब्बल अकरा टर्म पन्नास वर्ष एकाच पक्षातून विधानसभेवर निवडून एका अपवाद वगळता एकोणीसशे पासून ते सलग अकरा वेळा निवडून आले अतिशय साधी राहणी सर्वसामानच्यात मिसळणार नेतृत्व आणि सर्वात महत्वाचं म्हणजे वाड्या वस्त्यांवर पसरलेलं कार्यकर्त्यांचं नेटवर्क यामुळे शेकापतचा लाल झेंडा कायमच इथं फडकत राहिला एसटी न प्रवास करणारा आमदार म्हणून त्यांचा व्हायरल फोटो आपण कधी ना कधीतरी पाहिला असेलच पण अजात शत्रु गणपतरावांनी वयाच कारण समोर करत दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीतून माघार घेत नातू अनिकेत देशमुखला निवडणूक रिंगणात उतरवलं पण चेहरा बदलल्यामुळं सांगोल्याचं राजकारण फिरलं आणि देशमुखांचे कट्टर प्रतिस्पर्धी समजले जाणारे शहाजी बाजीमुळे फेमस होणं शिंदे गटासाठी व्हायरल भाषण करणं एवढंच नाही तर नुकत्याच पार पडलेल्या लोकसभेच्या निवडणुकीला डायरेक्ट मोहिते पाटलांना शिंगावर घेण्याची धमक दाखवणं हा सगळा गेला बाजार राजकीय इतिहास पाहता शहाजी बापूंना सांगोल्याची जनता पुन्हा निवडून देईल का आजोबांचा वारसा पुढे चालवत अनिकेत देशमुख यंदा शेकापचा गुलाल पुन्हा मतदारसंघात उधळणार का सांगोल्यात आमदार किल्ला शिवसेना कि पक्ष याच केलेलं हे राजकीय विश्लेषण गणपतराव देशमुख पक्ष शेका पक्ष मतदार संघ सांगोला तप्पल अकरा टर्म अजिंक्य आमदार म्हणून त्यांची ओळख जसा गणपतरावांचा आमदार तिचा विक्रम आहे तसा विक्रम माझ्या पराभवाचा आहे असं दिलदारपणे कबूल करणारे गणपतरावांचे विरोधक म्हणजे शहाजी बापू पाटील एकोणीसशे पंच्याण्णव साली ही यात शहाजी बापूंनी पहिल्यांदा गणपतरावांना पराभवाचा दणका काढला पण आपला हा विजय त्यांना पुढे कंटिन्यू करता आला नाही शहाजी बापू प्रत्येक निवडणुकीत पराभूत व्हायचे पण जिद्द जिता, जिद्द आणि कायम ठेवून ते प्रत्येक वेळेस विरोधात उमेदवारी द्यायचे पण त्यांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नांना दोन हजार एकोणीसच्या आमदारकीला सुवर्ण संधी चालू आली कारण वयाचं कारण पुढे करत गणपतरावांनी निवडणूक न लढवण्याचा निर्णय घेतला त्यांनी माघार घेऊनही आभासाहेब फिरसे अशा घोषणा सांगोल्यात दिल्या जाऊ लागल्या यावरून त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या निष्ठावान कार्यकर्त्यांची मनस्थिती आपल्या लक्षात येऊ शकते त्यानंतर शेका पक्षानं सांगोल्यातून भाऊसाहेब रुपनवारांना उमेदवारी जाहीर केली मात्र अचानकच हा निर्णयही पलटी करत गणपतराव देशमुखांचे नातू अनेक देशमुखांना उमेदवारी जाहीर करण्यात आली नाराज झालेल्या रुपनवारांनी शिवसेनेची वाट धरली राष्ट्रवादीचे माजी आमदार दीपक साळुंके हे शिवसेनेत गेले त्यामुळे निवडणुकीपूर्वीच शहाजी बापूंची ताकद चांगलीच वाढली होती त्यात फडणवीसांसोबत त्यांनी जमावलेली गट्टी बघता विजयाचं मार्जिन खेचून आणण्यात जे अंतर कमी पडत होतं तो गॅप या सर्वांच्या बॅकअप मुळे यंदा भरून निघणार होता मात्र अनिकेत देशमुखांच्या पाठीशी असणारी आजोबांची साथ वार आणि सर्वात महत्वाचं म्हणजे संघटनेचा कनेक्ट अनेक देशमुखांच्या पाठीशी होताच निवडणूक झाली निकाल लागला आणि आश्चर्यकारकरीत्या अवघ्या सहाशे चौऱ्याहत्तर मतांच्या लीडनं शहाजी बापूनी शिवसेनेचा भगवा झेंडा सांगोल्यात फडकवलाच शिवसेना भाजपची युती शेका पक्षामधील इच्छुक नाराज कार्यकर्ते आणि घराणेशाहीचा झालेला आरोप या सगळ्या गोष्टी अनेक देशमुखांना खऱ्या अर्थानं प्रसिद्धी मिळाली ती गुवाहाटीच्या डायलॉग बाजी त्यामुळे त्यामुळं कधीतरी कानावर पडलेलं शहाजी बापूंचं नाव महाराष्ट्राला माहित झालं शिंदे गटाच्या अनेक जाहीर सभांमध्ये त्यांची भाषण गाजू लागली विधानसभा निवडणुकीला तर शहाजी बापूने दाखवली अकलूजला रावण जन्मला आणि आमच्या उरावर बसला आता परत त्याला जन्माला घालू नका इथं पासून ते महते पाटील माझ्या डोक्यात गेले आहेत अशा शब्दात त्यांना पाडायची भाषा शहाजी बापूंनी केली त्यांच्या सांगोलीतच मोहिते पाटलांना चिखली मिळाली तो भाग वेगळा पण मागच्या एक ते दोन वर्षात शहाजी बापूंनी आपले अनेक स्थानिक नेत्यांना विरोधात घालवले बायकोची शपथ घेऊन सांगतो गणपत पाडायचं नव्हतं तालुक्याला पाणी आणि विकास आणायचा होता म्हणून निवडणूक लढवली अशा शब्दा घाणाऱ्या शहाजी बापूंनी मतदारसंघातील पाण्याचा प्रश्न कितपत सोडवला हा संशोधनाचा विषय होऊ शकतो मतदारसंघात तुरळक काम झाली पण त्यांना विशेष वगैरे म्हणता येणार नाही त्यात शिवसेना फुटीपासूनच्या सगळ्या काळामध्ये शहाजी बापूंची क्रेज वाढली असली तरी त्यांची इमेज डाउन झाली मतदारसंघातील सच्च्या शिवसैनिकांचा कनेक्ट ही त्यांच्यापासून लांब गेलाय त्यात म्हे पाटील लोकसभेचा वचपा विधानसभेला काढणार हे फिक्स असल्यामुळे महायुतीचे उमेदवार असूनही शहाजी बापू चहू बाजूनी कोंडीत सापडले दुसऱ्या बाजूला अजित पवार गटाचे माजी आमदार दीपक सोळंके देखील विधानसभा लढवण्यासाठी बोलायचं झालं तर अनिकेत देशमुख आणि अनि त्यांचे काका बाबासाहेब देशमुख यांच्यातही तिकीट कुणाला मिळणार यासाठी संघर्ष पाहायला मिळू शकतो पण सध्या तरी शेका पक्षाचं पारड सांगूल्या जड दिसते शेतकरी कामगार पक्षाचा तालुक्यावरील कंट्रोल तसंच धनगर समाजाचं एक मतदान नेहमीच देशमुखांच्या पाठीशी राहिले त्यामुळं उमेदवार असतील तर हा समाज विजयाचं निर्णायक मतदान शेका पक्षाच्या पारड्यात टाकू शकतो असं चित्र सध्या तरी पाहायला मिळतंय ही सगळी जरी वस्तुस्थिती असली तरी मतदारसंघातला मोठा भाग आजही दुष्काळी पट्टा म्हणून ओळखला जातो नाई, ना तरुणांच्या हाताला रोजगार पाण्याची वाट पाहता पाहता मतदारसंघातील जनतेच्या घराला कोरड पडली हे सगळंच शेका पक्षाच्या आणि देशमुख कुटुंबाच्या राजकारणावर भलं मोठं प्रश्नचिन्ह उपस्थित करत त्यामुळं अनिकेत देशमुख यांना याचा काही सका महिना फटका बसण्याची दाट शक्यता आहे त्यामुळे सांगोल्याचा आमदार कोण होईल तो होईल पण मतदारसंघातील समस्यांकडे हे आमदार जिविल खरंच सिरियसली बघणार आहेत का हा मुख्य प्रश्न आहे सांगोल्यात शहाजी बापू पुन्हा एकदा आमदार की जिंकत सगळं ओके करून टाकतील की अनिकेत देशमुख शेका पक्षाचा वारसा पुढे चालवण्यासाठी यंदा गुलाल लावताय तुम्हाला काय वाटतं सांगोलचा पुढचा आमदार नक्की कोण असेल जरूर आम्हाला कमेंट करून सांगा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि बोल हटकेला सबस्क्राईब करा